निरंकारी संत समागम हा कार्यक्रम करून आनंद घेऊन आज गोरेगाव येथे पोहोचलो होतो आणि आमचे महात्मा आहेत मदनजी जाधव साहेब,
धन्यकारजी,
हे माळहिवरा तालुका जिल्हा हिंगोली यांचा त्या ठिकाणी सुद्धा भेट झाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी अतिशय आनंदात दिवस गेले. आज ते गोरेगाव येथे काही निमित्तानं आले होते. आज लगे पुन्हा गोरेगावमध्ये भेटीचा त्यांचा योग आला. त्या ठिकाणी जो कार्यक्रम होता त्या ठिकाणी भक्ती, सेवा, अ, सत्संग, समीरण अशा अनेक प्रकारे आपल्याला अनुभव जीवनामध्ये येतात.
सत्संग, सुमिरन.
यांच्या धर्मपत्नी ह्या सुद्धा सोबत आलेल्या आहेत. त्यांनी सुद्धा वेळात वेळ काढून भेट दिली. योग आणले तर येतात, नाही आणले तर येत नाहीत. बरोबर आहे ना? योग आणले तर येतात.
समजा देवापुढे जर आपण म्हणलं बा सेवा सत्संग सुमिरन की आपल्याला पाहिजे, ते जर आपल्याला नाही भेटलं तर माणसाला काय होते, माणूस नाराज होते. कोण्या गोष्टीची कामना करा, नाही भेटलं तर नाराज होते. पण भक्ती अशी चीज आहे, निष्काम आणि निश्चित केली पाहिजे. कोणतीच कामना नसली पाहिजे, कोणती तिच्यावर म्हणजे असा लोभ नसला पाहिजे, निस्वार्थ भक्ती असली पाहिजे. म्हणून सद्गुरू माता सुदीक्षा महाराज हे सांगतात की सेवा, सत्संग आणि सुमिरन निष्काम आणि निश्चित करा. संतांची सेवा जर करायची असेल तर त्याच्यावर कोणती कामना करू नका की बाबा आता की मला हे भेटलं पाहिजे म्हणून मी सेवा करतो आणि ते भेटलं पाहिजे म्हणून सेवा करतो, अशानं नसते जमत भक्ती. भक्ती ही भक्तीच आहे. हा, तुकाराम महाराज असो, ज्ञानेश्वर असो, तुमचे एकनाथ महाराज असो किंवा संत नामदेव असो, यानं जर अशी अं, स्वार्थी भक्ती केली असती तर याचं नाव झालं नसतं ना. हा, निरंकारी बाबा हरदेवसिंह महाराज यानं छत्तीस वर्ष जगाला अहोरात्र प्रेम दिलं फक्त, आणि त्या प्रेमापोटी ते आज ब्रह्मलीन झाले तुमच्या आमच्या हितासाठी. म्हणतात ना, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्ट विधी परोपकार. देहाला कितीतरी कष्ट झाले, कितीतरी हाल अपेक्षा झाल्या तर संत मागं हटत नसतात. संत म्हणजे गंगा असते, ती वाहते. गंगेत कितीतरी आपण अडवायचा प्रयत्न करा, पाणी वरून जाईल, जाते का नाही? नाही तर मग तुंब आला तर फुटून जाईल, पण तिचं वाहन थांबते का? तसं संताचं आहे. संत जे प्रेम देतात ते प्रेम ते थांबवतच नाहीत. जगाने किती त्रास दिला तरी ते पुढेच चालतात. जगाने त्रासच त्रास दिला पण त्यांनी मात्र प्रेमच दिलं. त्यांनी कधीच त्यांच्यावर म्हणजे हल्लाबोल केला नाही की हे जग खराब आहे का जगात दुष्ट लोक आहेत.
म्हणजे नम्र झाला भूता त्याने कोंडिले आणता, पाहिल्या विना मन ना मानी, म्हटले ना की पाहिल्या विना मन ना मानी, मानिल्या विना प्रेम नसे, प्रेमाविन ही होईना भक्ती, नाव भक्ती विना तरत नसे. भक्तीत प्रेम पाहिजेत तवा नाव तरत असते. जर भक्ती हे करायलो आणि या लोकांसंग त्या लोकांसंग भांडणं करायलो, द्वेष करायलो, निंदा करायलो, नफरत करायलो, हमेशा मनामध्ये का काला कटुता लोकांबद्दल जर ठेवायलो, देखावा करत असेल तर ती भक्ती नाही ना. त्या भक्तीत प्रेमच नाही. प्रेमाविन ही होईना भक्ती, प्रेमाशिवाय भक्तीच होत नाही. हा, प्रेमाविन होईना भक्ती, नाव भक्तीविना तरत नसे. जी नाव आहे आपली ही भक्तीची, तर प्रेमाशिवाय तरणार नाही ना. आणि प्रेम हे कोण्या दुकानात भेटत नाही, हे सद्गुरूच्या चरणावर भेटते, सत्संगात भेटते, चांगल्या चांगल्या महापुरुषांच्या सहवासात भेटते, आपल्या चांगल्या विचारात भेटते, साधू संतांच्या ग्रंथात भेटते. असं प्रेम आहे. प्रेम दिले आणि घेतल्याचे नसते ना. हा, प्रेम द्यावं लागते, प्रेम वाटावं लागते, तो प्रेमाचा प्रसार आणि प्रचार होत असते. दिलं तरच भेटते प्रेम. तुम्ही एक पट प्रेम द्या, दहा पट लोकांना तुम्ही प्रेम भेटेल. हम्म पाच माणसं जर गेलो आपण, आपण एकटे असतो, रामराम करता, रामराम पाहुणे बा, तर ते पाच जण आपल्या रामराम पाहुणे बा म्हणतात. म्हणजे इतकी ताकद आहे प्रेमात. आणि हे सद्गुरू शिकवत असते, साधू संत शिकवतात, हे दुसरं कोणी शिकवत नाही. जगात अंधार अंधकार खूप फैलला, वैर द्वेष खून खराबे, कशासाठी? पैशासाठी आणि इस्टेटीसाठी. पैशापायी बाई पायी खून होतो आज रस्त्यावरी. ऐका मानवा ही गोष्ट खरी, ही खरंच गोष्ट ऐकण्यासारखी आहे की खून खराबे कशामुळे होतात, ही पैशापायी आणि बाईपायी खून होतात. ती त्याच्यातून आपल्या सद्गुरूला तारलं, तारलं म्हणजे याला वाचवलं आपल्याला आणि आपल्या सत्संगाचं जोडलं. साधू संत भेटतात, म्हटले नाही की साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. आज आपण संत समागम केला, तो संत समागम नव्हता, ते तुमचं आमचं माहेर आहे. आणि त्या माहेरात आपण दसऱ्याला दिवाळीला गेलो आणि तिथून आपण नवे नवे कपडे, नवे नवे बुट, नवे नवे विचार घेऊन आलो घरी. नवेच कपडे महापुरुषाला गीत गातानी, विचार करतानी, हा म्हणजे किती आनंद होता तो. हा, त्याच्यातून किती सुंदर सुंदर माताजी, सद्गुरू माताजीचे विचार. हा, की एका महापुरुषानं ते म्हणे एक एका मुलाला विचारलं की शंभर मधून महाराज एक जर काढून टाकला तर किती राहतील? तर त्या महात्म्यानं त्या मुलानं सांगितलं, त्यानं सांगितलं भक्ती मार्गापासून, भक्ती मार्गातला विषय सांगितला की एक जर निघून गेला तर दोन शून्य राहतात. आपण काय म्हणणार, एक जर काढला शंभरातला तर आपण म्हणू बा नव्याण्णव राहतात. तो वैज्ञानिक प्रश्न झाला, पण धार्मिक प्रश्न, आध्यात्मिक प्रश्न दोन शून्य राहतात. तर विचार करण्याची गोष्ट ही आहे की जीवनातला एक जर सद्गुरू गेला, एक जर देव गेला आपल्या, तर आपण एक शून्य होत नाही, डबल शून्य होतो. मग एका शून्याला किंमत नाही तर डबल शून्याला काय किंमत राहणार आहे? म्हणून सद्गुरू करावा करावा लागतो माणसाला. सद्गुरू वाचून सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी. आधी संताचे सद्गुरूचे पाय जर धरले तर जीवन कुठेतरी सुखी बनते, समाधानी होते. आणि समाधान आज जगातला हरपलं. ज्याला समाधान आहे तोच माणूस आज सुखी आहे.
महात्मा आले मधुर महाराज यांनी चांगलं ज्ञान सुद्धा दिलं. आणि असं असते, चांगले माणसं आले की काहीतरी चांगलं ऐकायला भेटतं आणि चांगलं ऐकायला भेटलं की त्याच्यातून काहीतरी माणसाच्या जीवनामध्ये चांगलं घडतं, काहीतरी बदल होतो. संतांची संगती मनोमार्ग गती अकरावा श्रीपती येणे पण ते असं आपल्या संतांनी सुद्धा सांगून ठेवलं.
अकरावा श्रीपती येणे पंथे.
ज्ञान सुद्धा ऐकायला मिळालं, त्याबद्दल त्याचे पुन्हा एकदा धन्यवाद.